हे अगं उरका की.
अगं जानो जानो चला जा की, हे उन्हाच्या आधी घ्यायचं करून.
अगं आई, मला नाही ग मिरच्या काढता येत डेट.
हा का ग?
अगं नाकाचा त्रास नाही का तुम्हाला सारखी तिथं बसवी ती?
नाकाचा त्रास आहे तिला, तिलाच म्हणा लागले देता काढा देता काढा.
बर बर
हे तुमची तुम्ही उर करून जा रे ते तळ्याला धुवायला.
घ्या मग आपले आपण उरकत. मग आता काय करावं आता, तिच्या नाकाला त्रास होतोय म्हणल्यावर मग आपल्यावरच बारी आहे. घ्या पटापटा काढून उन्हाच्या आधी.
मग काय आहे तर पटकन.
आवला उरका. आव बावड्या हात चालवी तिला. हा हात दुखल बघ तुझा.
अजून लय मोठ्या मिरची आहे त्या एवढं.
असा कना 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 कना
ए झालं का नाही हे काढून?
काय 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 काढून आलात का बाबा?
डेटा काढून झालं का म्हणलं?
व्हायला लागलंय की चालू आहे की हात आमचे.
मग पाणी नाही काही नाही, मग आला असता चुकून जाऊन पटकन धुवून कपडे
कुठं कुठं जायचंय आता धुवायला?
तळ्याला जाऊन.
कारा पाणी नाही घरी
हा कुठं पाणी घरी? पुढं अजून 8 दिवसाला पाणी यायचं.
मग आता चल.
चला ए तू का बसली डेटा बिटा काढू लागायची?
मग जा बाबा जा. तिथं येऊन शिळावर जाणार आपटीन पाण्यात जर शिरला
हा तेवढ्याला फायदा गाड्या. हा
हा पाण्यात कुणी गेल्यावर होय नुसत्या काड्यांना
तर
खडकात धरून
तोंड हाणील.
म्हणूनच म्हणलं तर नाचन गौरी जणू लय पवा येऊन दिवा लागत असल्यावर
लय खुश झाली उगं लगे. बरं हे काय तू चालू केलं या भाऊ? कोणाची मिरची आणते डेटा काढले काय? पैशावर डेटा बिटा काढलेस काय?
काय करावं मग, पोटासाठी करावं लागतंय की.
हा ह्याच्या मिरच्या आण, त्याच्या मिरच्या आण.
हा
कोणाच्या मिरची
लेकीचे आहेत माझ्या, ह्याच्या त्याच्या काय गावातल्या आणल्या का मागून? हा
काय करून घ्यायचे हाताला दुखापत डेटा काढून काढून त्यांना काय चुकून आहे त्या हुटावून शेळ्या राखायला.
हो घरच्या कामानं काय होईना आणि देठानच बरं माझ्या हाताला व्हायला काही.
काय असतं घरचं काम तर करतो इकडे पाणी लावणी इथलं सारवून सुरवून तेवढंच.
हा काहीच नाही की असं. हा हे बघायचं आहे मला, येता जाता हलवीत येत, तिकडं चाललं माणूस हलवीत, इकडे यायला हलवीत येत. मला
जा जा उरका उरका पटकन उरका.
की कसं बोलतोय बघा की कसं त्याच्या जिबीला आड
लेकरू हाय पटकन लवकर या बघा.
मग
नाही. पोरला घेऊनच जावं लागतं एकदा पुन्हा तिकडे तिकडे राहणार पोरग रडायल्यावर ऐकत नाही.
काय म्हणतोय तिकडे जा आपल्या रानाकडे जा, तिथं मस्त खडक उघडा पडलेला आहे बघा.
ए बस की चल लवकर उठ, उन्हाच्या आधी पटकन जाऊन यायचं असलं तर बायली एक वेळ का नाही मला लय त्रास दिले.
जुनं हे धुवायला पटांगण आहे,
आता लय काय साधा देतात का?
पाहिलीच जरा बसून आली.
हा बघ
लय तुला त्रास देतात आम्ही.
ये कुठं सोडून यायचं असलं तर त्याला अरुण्या वानात एखाद्या
जुनं धान वाळू घालाय तिथं मस्त पटांगण झालंय, खडक उघडा पडला या तिथं आपल्या रानापाशी तिथं.
तुला पटपट धुवायचं आणि वाळू टाकायचं आणि यायचं आणि 5 4 वाजाय जाऊन
हा
पुढे बघ काय
आणायचं.
अगं आई काय मिरच्या बाई काय आई मिरच्या टाकल्यास की त्यात?
बावडे, पुढे बघ बावड्या काय
टाकल्या का?
अरे
टाकून
बस
हा
काय
बस
जवारी का सांडली रे.
ज्वारी
ज्वारी.
ए मिरच्या इकडे वळ, ए तू अलीकडे वळ.
अगं दादा पिसाळला
काय काय
काय वाजलं ना
ज्वारीचं पोत फुटलं
कुठलं नाही का मी फोडलं काय?
बोला पडलं काय
फुटलं काय की आधी फुटलं काय माहिती आहे.
महाग अडकली का?
बस जाऊ दे.
महाग धडक बसल बघा. ए लवकर या रे, ए धुवून पाणी फिरत फिरताल बघा पवायला. हाव ए मारी
हा लय मारीन पुन्हा.
अरे गाडी
पडलं होतं का नाही? बाहेर
ठीक आहे, हळू दे, हळू दे.
जाऊ दे.
काय होतं ह्यांना सांगितलं बघायला ह्यांना.
दम दम दम. ए, दम महाराज. ए, दम. हा, दम, दम, दम.
कशाला लागलं का ती टायर?
ते आपल्या ह्याला लागला असं चौकटीला.
ते वाटलं बसता तुम्ही मांडून.
काय काय झालंय त्याला? काय झालंय? वाजलं या.
चला बस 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 लवकर, चला उशीर.
तुला काय काढायचं का पुन्हा तरी? आम्हालाच काढायचं की.
काय रस्त्यामध्ये बसले तिथे मग ती घेऊन पुन्हा रस्त्यामध्ये सगळं मांडलेलं असते. सकाळी पटकून एखादी उचली ती पटकून ती
काय?
हो, मी गडी नवा का हाय?
पोती
तुम्ही बाय आहोत, बांगड्या भरून आलेले. मी गडी पोते उचली ते.
एवढी मोठी ज्वारी आणली ती.
मग आता काय करू? गळ्यात बांधून हिंडू का? तो एक दुनियाच्या <coughs> वेगळं ज्वारी आणलीच.
लेकाना ज्वारी आणली, मग गळ्यात बांधायची आणि गावात जायचं
हो, मी आता बांधून हिंडते. गडी माणसं आहेत, मी उचली ते पोते सगळे.
वाजत गाजत घेऊन. माझ्या लेकाना ज्वारी आणली.
तुम्ही
मग ते घ्या आता वाळवून घ्या पटकन, त्याच्यामधले औषध बिवषध टाकून.
नाही आता लग्न झाल्याशिवाय नाही आता कुठं टाकीत बसायचं.
चल चल लवकर टाक सगळं, टाकलंय सगळं.
चला. एखादा गोदडा घ्यायचं का?
कोणचं
ते पांढरं घाम झाले तुम्ही त्या मातीमध्ये घालू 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 कसलं कुजरगार केले.
घे लवकर चल चल.
अगं पाहुणे रावळे आल्यावर
लगेच आकले असं कचा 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 धुवून टाकील.
काढू नका पुन्हा त्याला.
आकले लगेच तिथं धुवायच्या टायमाला असं करायचं आणि धुणं झालं की असं करायचं.
जेवायला बिवायला घेतलं का नाही?
मग
तुम्हाला तर आधी जेवायचं पडतंय. माझं काम कुठं राहिलं तेच म्हणलं, काम राहिलं कोपऱ्यामध्ये.
आधी जेवायला घ्यायचं, पुन्हा बाकीचं कुठं नाही करी सगळं. ए बाकीचं बोलू, चल लवकर पाटापाटा.
काम आता देवावरच नका वाटतंय, नुसतं खायला पाहिजे.
टाकती मध्ये चल.
त्याला अजून नवऱ्याला असं कसं बोलावं म्हणून. शर्ट आहे माय पांढरं,
शर्टला डाग लागला माहिती ना पुन्हा काय होतंय.
त्याच्यामुळे तर जपायला लागले. चला संग करा, झोपलाय त्यावर बरं. पुन्हा उठल्यावर लावा.
चल लावू का? झालंय सगळं.
पाणी प्यायला घेतले काही?
पाणी प्यायला जार घेतला का नाही?
घेतला, बाटली घेतली आपण. हाय भांड आहे. चला चला, हाय सगळं.
तांब्या घेतला का पाणी प्यायला? हा कुठं ए गजा
कुठं नाही. चला चला अहो, चला.
थांबला.
द्या तेवढं डोक्यावर. चला चला चला.
माग जाताल आणि पुढे जाताल कुणी.
आता हे उन्हामध्ये भाजी भाकर नाही का भेटायचं? तसं नसतंय मग, एका गोठवड्यामध्ये घ्यायचं असतंय.
दे हे पहा माझ्या. अरे बाई चला तुम्ही जाईले.
थांबा थांबा, काय करा, मी खाली उतरते, हळूच माझ्या जवळ द्या.
बर.
इधर जानो
पॅन्ट टाक आणि ती निरमा बी टाक.
गरोदरपणानं माणूस लय होतंय बरं. कुठलंच काय ऍक्शन करायचंय.
जाशील पाणी जानो तुला जमायचं नाही बरं का. ऋतुजा तिला तिथून सपोर्ट कर जा.
तुम्ही या सोबत करायला माय.
आता ही जार तिकडे घ्यावं लागेल का?
मग
अगं मागे गजानन
ते असं फेकायचं पुन्हा मग.
टोपली बी फेकू का तसं?
नको बाई, फुटल फुटल. हा मी घेते जान, मला खाली उतर.
असं पाणी नसल्यावर मी बहिणींना इतकी परेशानी होत असती.
पडशील बरं का.
थांब थांब,
इकडे उगाच चालू वाटेल बरोबर.
तुम्हाला म्हणलं मी, तुम्ही ऐकताव का माणसाचं?
अबो मला तर बघा माहिती आहे.
ए बाबा हिलू हिलू मला येत नाही बाकी घ्यायला.
घेऊ का घेऊ का? ये खाली.
रान बघायचं होतं.
मी तर काय म्हणते, रानामधून या खालच्या बरोबर गाडी येत होती, पण माझं कोण ऐकतंय?
बघा बाई गाडीच्या उभं चाका नाजूक आहेत, आताच हे केलेले आहेत रिपेअर.
काय या रानातून म्हणते मी.
गाडी कशी रे जाणू कुठून?
कशी येईल जानू कुठून?
ठीक आहे.
गाडीचं आताच रिपेअर करून घेतलेली, मरणाचा पैसा लागायला त्या गाडीला बी.
बरं माझ्या डोक्यावरती तो आधी
उचलत नाही पोटावर घ्यायला मला.
धरणं अंकल्या
काय उचललं मग तू इथून? काय करायचं उचलून ते कुठं ठेवायचे?
तिथं ठेवायचंय. हा
हावडं उचलाय बी येत नाही या.
ये बरं इथं, मग काय ताया कसं होताय ते?
खायला लागते.
मग लेकरू कसं वळ केलं बरं, खायला लागत आहे तुम्हाला, पण हे कराय उचलायला नाही का वाटत आहे तुम्हाला?
हावडं हावडं संदलाच लावायला 4-5 घंटे.
चल चल नको नको चल तिकडे नुसतं हे करू नको टवाळक्या. खायचंय की थोड्या वेळाने खायलाच आणलंय ते, आपल्यालाच खायचंय, लोकांना नाही द्यायचं.
आणि ते साबण घ्यायच्यातलं का पाकिट
मी कपडे वाळू घालायला लागले
तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं आम्ही आपल्या मांजरा धरणाच्या ठिकाणी, हे आमच्यासाठी खरंच छोटंसं बीचच म्हणावं लागेल.
बीचवर.
गजा लय तिकडे पाण्यात जाऊ नको, शानपणा हाणू नको लय, एकदा हे दाखव आपलं बीच, दाखव आपलं धनेगावचं धरण. हे शेत बघा, आमचं आपलं शेत पण दाखव. हे शेत हे आता उघडं पडलेलं दिसतंय समोर मित्रांनो, ते आपलं शेत आहे बघा.
आमचं शेत उघडं पडलंय.
आमचं शेत बघा, आमची नावडी बघा, नानाची
नावडी बघा
आणि बघा हे आमचं एक गोव्यासारखंच आमचं छोटं बीच आहे आमचं हे मांजरा धरण, धनेगाव, तालुका खेड, जिल्हा बीड.
नावडी बघा.
आणि या ठिकाणी बघा आमची ऋतुजा,
मामी तुला हे किती छान होतं गाव तिथं.
ऋतुजा इथं बघा कपडे धुवायला आली. जानू पण बघा इकडे कशी धुवायला, जानू कशी धुवायला कपडे दाखव एकदा,
कशी मी आता काय तोंडाने धुईना गेले, हाताने धुवायला लागले कपडे.
दाखव जरा, कशी जरा कशी धुवायला ती दाखव जरा.
ही काय अशी
अगं अगं ऋतुजा लय फोर्स आला बुवा.
बसा येत नाही हो, म्हणून असं बसायचं हाय.
लय मजा आली का?
एक झाले कपडे धुवून नाही
इथं काय कपडे काय थोडे आहेत का लगे लगे व्हायला?
मग या पवायचं ना.
मी तर लय पवाल बाबा, पोटाला कॅन बांधून उगाच काय इथं. दगड बांधून. अहो तुम्ही गोधड्या धुवायच्या असते ना आधी. अहो जेवायच बघता नाही.
आता ते हबा गोदड्या धुवायची माझी काय आता हे म्हणलं मी आता मरणाचा पौलोय, मला लागले आता भूक. हो का मित्रांनो, गरम गरम घरचे पोहे आणले हो का. एक राहिले टाकायचं माल.
म्हणलं होतं का नाही पो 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 हे
मी तुमच्या भरोश्यावर गोदडे आणलेत माय. तुम्हाला माहित आहे ना मला धुवून येत नाहीत म्हणून आता.
त्याला म्हणते दही. असं टाकायचं, असं गाप गापा इथं टाकायचं असं, पुन्हा ही इथं ठेवायचं. त्याच्यामध्ये काय आहे बघा, फरसन. ते असं फरसनाचा एक धक्का घ्यायचा, इथं ठेवायचा साईडला, असा अशी लाईन धरायची, ते असं हातात धरायचं. आणि हो का पोरीनो इकडे बघा, हो का.
नका नका. हे धुवायचं आहे कसं आहे?
मिरची मग चट धुवायचे.
धुवायचं का नाही? तिथं बसलं ना आता मी.
आता मला खाताना कोण डिस्टर्ब करू नाही.
नाही नाही
लय काम केले ना असलं ना, है ना.
चला सगळेजण चला, दोन दोन घास खाऊन घ्या.
बाई
ए, चल गं. किती
मला खाल्ल्यावर पुन्हा हातपायाला उतरले म्हणजे.
आणि ते हे धुवायचं आहे ना?
नाही हो, चल.
हा ते धुवायचं.
नको ते, चला.
माय
मी थोड्या भांड्या थांबा.
बाई तुम्हाला इकडे भेटलं का?
तुम्हाला कट करा.
उरका उरका बरोबर.
कसं आहे?
मग आता माहितीच नव्हतं हे बी आणलंय म्हणून, भाकर भाजी आणली म्हणून, भात आणलाय म्हणून, मसाला.
माझं लक्ष
कसं भारी वाटत.
नाही पण कसं लागायले. हे बघ. इकडे एक घास कांद्याचा.
उन्हानं भाकरी कडक झाले. उन्हानं भाकरी म्हणलं कडक कडक झाले.
ऊन कसलंय काय मस्त लागायला दह्यासोबत.
छान लागायले.
ककडी, पोहे, फरसाण, दही.
दही माझं फेवरेट डिश आहे. दही माझी फेवरेट डिश आहे.
माझी सुद्धा.
बाबा टाक सगळं.
कसा पाण्यात बसलाय मित्रांनो. या सगळे जण जेवायला असं तळ्याच्या कडेला फ्रेश बसून खायला कसं प्रशस्त वातावरण आहे,
पण ऊन लय लागायला, स्वतःची काळजी घ्या.
बघा आमची भाजी भाकर म्हणजे पोहे, फरसण, पुन्हा दही,
प्रशस्त. पुन्हा ही अशी काकडी.
पुन्हा काकडी.
चल बसतो.
आलं.
चला
अहो मी जेवढं ब्रश घासले तुम्ही तेवढाच नुसता दणादण आपटून मोकळा झाला.
हे बघ, मी माया माया हिशोबान धुतलंय, तो तुझ्या तुझ्या हिशोबान धु.
त्याला ब्रश घासा म्हणाले मी तुम्हाला.
आमचं धुणं म्हणजे निबरी असते, तुमचं असते ते हलकं असते. तसं कर या एकदा ह्या गोष्टीवर गार थंड जारचं पाणी जरा पिऊया.
एका गोदड्याला.
किती पेटत बाबा.